नमस्कार तुम्हाला सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे चव आईच्या हाताची. चला आता आपण रेसिपी बनवायला जाऊ.
आजची रेसिपी काय?
आजची रेसिपी आहे कारला भरीत. मी कारला भरीत बनवत आहे, तर मी तुम्हाला ती दाखवते कशी बनवतात भरीत. खूप टेस्टी होते, आमच्या घरी खूप सगळ्यांना आवडते.
मला स्पेशली जास्त आवडतं आणि मी म्हणजे 2-3 कारले तरी याच्यातले खातेच, कारण की आमच्या घरामध्ये दोघंच जण खातात.
खाते.
ह्या लोकांना आज टेस्ट करायला देणार आहे, बॉबीला आणि रोहितला आणि वरदला सुद्धा.
हा, आणि काय माहितीये, ह्याच्यामध्ये जास्त मटेरियल पण नाहीये, पण खूप आपलं खूप टेस्टी होतं.
याच्यामध्ये काय काय बघा,
हे बघा एवढं साहित्य.
याच्यामध्ये खोबरं आहे, लसूण, मिरची, तुमच्या चवीनुसार मिरची घ्यावा लागेल,
आम्हाला तिखट आवडते म्हणून मी जास्त घेतले.
शेंगदाणे, शेंगदाण्याचं कूट टाकणार.
आणि हे चिंच भिजत टाकले एवढी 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 एवढी.
म्हणजे आपली जी रेसिपी आहे ती तिखट, थोडीशी आंबट आणि थोडीशी कडू अशी बनणार आहे.
गोड गोड.
सो स्टे ट्यून. कोण कोण गुळ पण टाकतो, पण आपल्याला गुळ नाही पाहिजे कारण की आमच्या घरात कोण गोड नाही खात. सो ही रेसिपी आहे, पूर्ण बघा.
हे बघा
आणि कारले भरून करणार आहे आज.
मी काय म्हणते, ही कारली आहेत ना अशी फक्त फाडून ठेवायची आहेत, बिया आता काढून नाही घ्यायच्या, कारण बिया आता काढायला गेले ना तर ते हे होईल, तुटेल, मग आपल्याला असं भरून भेटणार नाही बघा.
येस.
तर फक्त असं करून नाही ना वाफेवरती ते मी पाणी ठेवलेलं आहे त्याच्यावरती 10 मिनिटं वाफ काढून घ्यायची. बघा असे फाडले ना की त्याला मीठ लावायचं, सगळं असं मीठ लावून घ्यायचं सगळ्या कारल्यांना, आणि 10 मिनिटं यांना चांगलं वाफून घ्यायचं असं लावून. आणि यातल्या आतल्या बिया आहेत ना वाफल्यावरती चमच्याने काढायच्या, निघतात अलगद, आता नाही काढलं तरी चालेल. सगळ्या कारल्यांना असं मीठ लावून घ्यायचं, मग अजिबात कडूपणा लागत नाही, म्हणजे थोडंसं लागतं असं नॉर्मल लागतं, मुलंही खाऊ शकते, मुलांनाही आवडेल अशी आहेत, तिखट नाही लागत. तुम्ही नक्की करून बघा. सगळ्यांनी मोठी भेटली आहेत म्हणून कारली, नाही तर ते बारीक बारीक असते तर आणि छान लागले असते, तरी लागतील चांगले. इथे मसाला भाजायला घ्या. फक्त आपल्याला काय भाजायचं आहे, खोबरा आणि शेंगदाणे भाजायचे, आणि लसूण आणि मिरची नॉर्मल भाजायची, अशी जास्त नाही. अद्रक एवढंच घ्यायचं, अद्रक जास्त नाही, एवढंच घ्यायचं. हे सगळे नॉर्मल, ही 3 वस्तू आहेत ना अशी नॉर्मल भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायचे. जेवढं आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजू ना त्याच्यात थोडं कमी भाजायचं. तर बघा हे मी भाजून घेतलंय असं, आणि हे मिरची आणि लसूण आणि थोडंसं अद्रक दाखवलं तुम्हाला मी, हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं वाटप काढून घ्यायचं आहे सुक्का. थोडंसं नॉर्मल पाणी घालायचं, चिंचेचं पाणी आहे ना त्याच्यात वाटायचं, आणि मग मस्तपैकी फ्राय करायचे तेल घालून फ्राय पॅनमध्ये. ते सुद्धा तुम्हाला दाखवते. त्याच्यामध्ये मी एवढ्या मिरच्या घेतल्या, जास्त तिखट होईल नाही तर. हळद, हे एक चमचा मीठ, आणि हा जिरा लागणार आपल्याला फोडणीला, जेव्हा ते हे करायला टाकू ना फ्राय करायला तेव्हा लागणार. हे वाटप काढून घेऊ. आणि हे चिंचचं पाणी असे चांगलं चुरून टाका त्याच्यात, ह्याच्यात वाटायचं. हे सगळं आपलं वांग भरीतचं वाटप तयार.
कारलं.
कारलं, सॉरी कारलं, कारलं. आपली कारली मी तुम्हाला दाखवलेली, मीठ लावून कशी उकडायला ठेवायची. बघा चांगली शिजली येते बघा, दाखवते मी तुम्हाला. अशी सुरी घुसली ना की समजा शिजली. आता आपण काय करू, हे काढून घेऊ. चांगली मस्त उकडलेली आहे. गॅस इथे आपण बंद करू. आणि काय करायचं आता, ही याच्या आतली जी बिया आहेत ना ते आपल्याला काढायचे. म्हणजे आतल्या बिया आहेत ना ते काढा. थोडं थंड होऊन देते, मग तुम्हाला दाखवते. आता हे आतल्या बिया काढायच्या आणि मग हा वाटप त्याच्यामध्ये भरायचा. आणि वाटपामध्ये मी सगळं टाकले आणि तुम्हाला दाखवलं. अशा बिया आपण काढून घ्यायच्या सगळ्या. हे सगळ्या बिया अशा काढल्या, निघाल्या सगळ्या बिया. चमचा घ्यायचा एक, पटकन निघतात, वाफवलेले आहेत ना, पटकन निघतात. आणि मग त्या चमच्याने आपण मस्त वाटप भरून घ्यायचं. छान लागतात, मुलं सुद्धा आवडीने खातात. चला आता आपण फ्राय करूया. बघा आता हा फ्राय पॅन असा ठेवायचा आपण आणि याच्यामध्ये 2 पली तेल टाकायचं, कारण आपण याच्यामध्ये फ्राय करायला ठेवणार आहे ना. मस्त क्रिस्पी होतात खालून, असे खूप छान होतात क्रिस्पी क्रिस्पी. आता आपलं तेल तापलंय, इथे जिरा जरासं टाकायचं. हे आपलं सगळं झालेलं आहे, टाकलेले आहे आपण. फक्त कारली आपली रेडी आहे. बघा बिया मी कशा काढल्या, साईडला ठेवल्या, त्या बिया नाही वापरायच्या. तेल आपलं चांगलं तापलंय, ते कारली ठेवून द्यायची, खूप भारी लागतात. आणि ह्याला हळूहळू पलटी करायची, अलगद असे वाटप असंच आतमध्ये मस्त वाटपाची साईड एक करून करून त्याला हे करायचं. आता आपण मस्त फ्राय करूया. तुम्हाला कशी फ्राय होतात कसं दाखवते मी तुम्हाला. असे अलगद अलगद एक एक हळूहळू त्यांना फ्राय करायचं. एक साईड आपली झालेली आहे पलटी, आता मी दुसरी साईड तुम्हाला पलटी करून दाखवते. असं हळूहळू पलटी करायची. तुम्ही मोठा फ्राय पॅन घेतला तरी चालेल.
खूप छान लागतात. मसाला बनणार नाही. आता खालून ते चेपेल ना तेलामध्ये की मसाला त्याच्यातला निघणारच नाही. दाखवेन मी तुम्हाला. अशी फ्राय करायची, खूप भारी लागतात ही चपाती बरोबर, तुम्ही भाकरी बरोबर वगैरे खाऊ शकते, खूप छान लागतं. तर बघा मी पलटी केली तिथे कारली, बघा मसाला अजिबात निघाला नाही. असं दाबून दाबून करायची. आता हा दुसरा साईडचा आहे तो मी तुम्हाला पलटी करून दाखवते. दाबून दाबून केलं ना सगळं वाटप तसंच राहतं. हळूहळू हळूहळू भाजत राहायचे. मला फ्राय पॅन थोडा छोटा पडला म्हणून तुम्ही मोठा घेतला तरी चालेल. खूप छान लागतात. चला तिथे मी माझी आता रेसिपी एंड करते. खाऊन बघा, करून बघा, खूप टेस्टी होते, खूप भारी होते. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.